संध्याकाळी कामाला गेली होती, बसली होती.
आज आहे ना मी तुमच्या आवडीचं जेवण बनवलं.
मॅडमचा फोन आला, जरा 5-10 मिनटं बस, मी अजून जरा बाहेर आहे.
आमऱ्याची पुरी बनवली आमऱ्याची.
तर म्हटलं चला गार्डनमध्ये बसावं. गार्डनमध्ये बसली बसली, परत विचार केला चला आपण एक व्हिडिओ तरी असा करावा, म्हणून गार्डनचा व्हिडिओ करायला मी घेतला. तर गार्डनमध्ये काही कोणी एवढं नव्हतंच, संध्याकाळच्या वेळ असल्यामुळं 6 वाजता. तर मीच आपलं उभी राहिली. म्हटलं चला सोसायटीतल्या पूर्ण बिल्डिंगी आणि गार्डनमध्ये छान छान फुलं. तर एका झाडाला मी हात लावला आणि फुलं दाखवायचा कार्यक्रम केला. परत तिथनं मग मी परत तशीच पुढे पुढे गेली. म्हटलं चला व्हिडिओद्वारे तर आपण दाखवू शकतो की आपण जरा फिरूयात, एक राऊंड तरी मारावं, बसून बसून काय करायचं. मॅडम तर यायला अजून वेळ आहे, म्हणून मी पूर्ण अख्खं गार्डन पालथं घालायला सुरुवात केली. संध्याकाळचं 6:30चा वेळ असल्यामुळं एवढं गार्डनमध्ये कोणी आलंच नाही, कारण का संध्याकाळी कसं शाळेतून मुलं वगैरे येतात आणि घरी असतात. नंतर 7-7:30च्या नंतर या बिल्डिंगीच्या खाली भरपूर सगळे बिल्डिंगमधली लोकं येतात, खाली हवेखाली बसतात, मस्तपैकी गार्डनमध्ये बसतात. काय काय मुलं खेळते ती पण. पण रात्री काल मी गेली पण कोणीच नव्हतं त्याच्यामध्ये, फक्त 2-3 माणसं होती. परत असं करून मी सगळ्या झाडांच्या खाली पण एक म्हटलं चला सेल्फी घ्यावी आपली व्हिडिओची, म्हणून आपलं करत बसली, व्हिडिओ रील्स बनवायला घेतली. तसंच जरा पुढं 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 मग असं सगळं लाईटी वगैरे पण तेवढ्याच चालू झाल्या सगळ्या खांब्यावरच्या तिथल्या. मग खालचं गार्डन, खालच्या जमिनीचं मस्त हिरवंगार मस्त असं गार्डन पण छान दिसत होतं. संध्याकाळची वेळ असल्यामुळं खूपच छान दिसत वाटत होतं ते गार्डन. मी रोजच येते या बिल्डिंगमध्ये कामाला, त्याच्यामुळे म्हटलं चला आता बसून बसून काय करायचं, मॅडमला तर यायला अजून 5-10 मिनटं आहे. म्हटलं चला बसून बसून आपला रील्स तरी बनवायला घ्यावी, म्हणून तशीच जरा पुढं पुढंच अशीच चालत चालत गेली. बाहेरच्या गेटपर्यंत असं चालण्याचा कार्यक्रम मी ठेवला आणि नंतर परत बाहेरच्या गाड्यांचा पण आवाज वगैरे सगळंच यायला सुरुवात झाली. बाहेरच्या गाड्या दाखवण्याचा पण प्रयत्न मी कार्यक्रम केला. तिथूनच परत दुसऱ्या ह्याच्या गेटमध्ये आली मी, तर तिकडून एक वॉचमॅन येत होता. वॉचमॅन म्हणतो, काय मॅडम तुम्ही व्हिडिओ बनवताय का रील्स करताय, काय करताय? तर मी म्हटलं नाही, मी व्हिडिओज तयार करायला लागले. तो मला बोलला आणि पुढे निघून गेला वॉचमॅन. मग ते बघा, बाहेरच्या साईडच्या सगळ्या गाड्या रस्त्यावरच्या दिसतात, त्यांच्या हॉर्नचा आवाज वगैरे सगळाच. चला म्हटलं आता एवढीच रील्स बाद झाली म्हणून तुम्हाला बाय बाय केला. तर ही रील.